नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे MARATHI GRAPHICS YouTube चॅनलवर. मित्रांनो, डिझाईन तुम्ही बघितले असेल. आपण आज काय डिझाईन तुम्हाला शिकवणार नाही आहे मित्रांनो, फक्त या डिझाईनचा रिव्ह्यू करणार आहे मित्रांनो. या डिझाईन तुम्हाला कुठं अवेलेबल होतील, काय होतील. मला बऱ्याच मित्राचे मेसेज आले की भाऊ तू जे डिझाईन टाकतं त्या कुठं टाकतो, कुठं अपलोड करतो, म्हणजे आम्ही कुठून घेऊ शकेल. मित्रांनो, आपण प्रत्येक डिझाईन जे बनवतो त्याला काय पासवर्ड वगैरे नसतं. आपण सगळ्या डिझाईन एकदम फ्रीमध्ये देत असतो. आपल्या चॅनलवर जेवढे काही व्हिडिओ असतील त्या सर्व व्हिडिओमधले जेवढे डिझाईन असतील त्या सर्व डिझाईन एकदम फ्रीमध्ये असणार आहे, त्याला पासवर्ड वगैरे नसणार आहे. आणि या तुम्ही जे ज्या चार डिझाईन बघताय मित्रांनो, ह्या एकदम फ्रीमध्ये असणार आहे. फक्त तुम्हाला मी एवढंच सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की त्या डिझाईन तुम्ही कशा डाउनलोड करू शकता, कशा यूज करू शकता, त्यामध्ये आपण काय मटेरियल यूज केलं आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले MARATHI GRAPHICS नावाचे एक मित्रांनो ॲप आहे, नक्की डाउनलोड करा, कारण की ती तुमच्या खूप कामाची असणार आहे. चला बघू आपण या डिझाईन कुठून डाउनलोड करू शकता. तर सर्वात पहिले आपण काय करू, डिझाईन बघून घेऊ. बघा मित्रांनो, ही डिझाईन दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, एकदम साधी सिंपल डिझाईन आहे मित्रांनो. एकदम बेसिक बेसिक कामं केलेलं आहे आपण, याच्यावरती जास्त काही वर्क केलेलं नाही आहे. पण तो वर्क कसा केला, काय केला आहे बघा. काय आहे मित्रांनो, या डिझाईनमध्ये आपण जो हा फॉन्ट दिसते, मतलब ही कॅलिग्राफी दिसते, आपण कॅलिग्राफी यूज केलेली आहे. ही कुठून घेतली आपण, ही तुम्ही जर गुगलला पाहिलं तर ही तुम्हाला भेटणार नाही, भेटू बी शकतं पण मोस्टली तुम्हाला भेटणारच नाही आहे. कुठून भेटतं, कुठून डाउनलोड करायचं, सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही एकदा डिझाईन बघून घ्या. बाबा एक नंबरची डिझाईन आहे. बाबा ओपन पाहिलं मित्रांनो, ही डिझाईन मी स्वतः बनवलेली आहे. याच्यामध्ये काय असं काही नाही आहे की मी गुगलवरून घेतली आणि तुम्हाला देतोय. मी स्वतः क्रिएट करतो, प्रत्येक डिझाईन मी स्वतः बनवत असतो मित्रांनो. बघा ही एक डिझाईन आहे. अशा आपण चार डिझाईन ठेवलेले आहे. बघा, एक व्हाईट कलरमध्ये, एक डार्कमध्ये, याच्यामध्ये बी आपण कॅलिग्राफी यूज केली. आता ही कॅलिग्राफी कुठून घेतली ते मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर बघा तुम्ही इथं याच्यामध्ये आपण ब्रश यूज केलेला आहे. बघा तो ब्रश, आता काय होतं, आपण डिझाईन करताना आपल्याला ब्रश भेटत नाही आहे. बघा हा ब्रश तुम्ही बघितला असेल, खूप ट्रेंडिंगला चालतो, पण हा गुगलला अवेलेबल होणार नाही तुम्हाला. तर तो कुठून डाउनलोड केला तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, या ज्या फाईल दिसत आहे तुम्हाला, या आपल्याला तुम्हाला जर हव्या असतील तर काहीच नाही मित्रांनो, आपली एक MARATHI GRAPHICS नावाची एक ॲप आहे मित्रांनो स्वतःची. त्या ॲपवरती आपण ह्या फाईल सगळ्या काही अपलोड करत असतो. आता बरेच यूट्यूबर जे आहेत मित्रांनो, ते काय करतात, ड्राईव्हचा यूज करतात. आपण ड्राईव्हचा यूज करत नाही, कारण की आपली स्वतःची ॲप आहे. आपण त्या ॲपवर सगळं काही मटेरियल टाकत असतो, त्याच्यामध्ये सगळं काही फ्री मटेरियल असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सॉफ्टवेअर, टेक्चर, सर्व काही ग्राफिक डिझाईनमध्ये जेवढं काही मटेरियल यूज होतं मित्रांनो, ते सगळं काही आपल्या ॲपवर तुम्हाला मिळणार आहे. ते एकदम फ्रीमध्ये असणार आहे. तर याची तुम्हाला फाईल लागत असेल मित्रांनो, याची जर PSD file लागत असेल तुम्ही खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा. MARATHI GRAPHICS नावाची जी आपली ॲप आहे ती डाउनलोड करा. तुम्हाला एकदा ॲप दाखवतो मित्रांनो, आपले ॲप कोणते बघा. आपले तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे, MARATHI GRAPHICS नाव हे सर्च करायचं आहे. बघा आपल्याला हा असा लोगो तुम्हाला तुमच्यासमोर दिसेल.
जी ॲप तुम्हाला डाउनलोड करायची आहे त्याच्यानंतर तुम्हाला तिथं साईनअप करायचे आहे, लॉगिन करायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या ॲपमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला बरेच काही ऑप्शन दिसतील. चला बघूया आपण समोर. बघा मित्रांनो, त्या ॲपमध्ये आपण एक PSD pack बनवलेला आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकाल, आपण खूप साऱ्या मित्राचं काय होतं की त्याला काम येतं, पण त्या टाईमला त्याच्याकडे ती डिझाईन अवेलेबल नसतं. कधी कधी काय होतं की कस्टमरची रिक्वायरमेंट अशी असतं की मला हीच डिझाईन लागतं, पण आपल्याकडे काय राहतं त्याची जी ती डिझाईन अवेलेबल नसतं आणि आपल्याकडे तेवढा टाईम नसतं की याला ती डिझाईन बनवून द्यावं. तसेच आपण काय केलेलं आहे बघा, आपण तुमच्यासाठी एक PSD pack बनवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 350 प्लस लग्नपत्रिका भेटणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला सोशल मीडिया डिझाईन, त्यानंतर होल्डिंग डिझाईन, त्यानंतर उत्सवाच्या डिझाईन. जसं बघा आता आपण ह्या 4 डिझाईन घेतलेल्या आहे. आता ह्या चार डिझाईन आपण या कोर्समध्ये टाकणार आहे. त्याच्यात आपण प्रत्येक जेवढे डिझाईन बनवतो सगळ्या काही या कोर्समध्ये टाकतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. याची जी प्राईस आहे मित्रांनो फक्त आपण 499 ठेवलेली आहे, जास्त काही प्राईस नसणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला खूप काही मटेरियल मिळणार आहे, जसं की फॉन्ट झालं, कॅलिग्राफी झालं. त्याच्यानंतर तुम्हाला फॉन्ट तर मित्रांनो भेटतात, पण त्याचे कन्व्हर्टर भेटत नाही. याच्यामध्ये तुम्हाला कन्व्हर्टर बी भेटणार आहे, बरेच काही सॉफ्टवेअर भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा पॅक नक्की एकदा बाय करा, पण तुम्हाला समजाल की याच्यामध्ये आपण काय काय केलेलं आहे. तर तुम्हाला एक डेमो दाखवतो त्याच्यामध्ये काय काय असणार आहे. बघा तुम्ही ह्या लग्नपत्रिका बघू शकता, एकदम प्रोफेशनल अशा लग्नपत्रिका असणार आहे मित्रांनो, ज्या मार्केटला खूप ट्रेंडिंगला चालतात. या 499 मध्ये तुम्हाला 350 प्लस लग्नपत्रिका देणार आहे मित्रांनो आपण. किती 350 प्लस तुम्ही बघू शकताल, एकदम ट्रेंडिंग प्रोफेशनल अशा डिझाईन ज्या की सोशल मीडिया मतलब आता ट्रेंडिंगला खूप त्याला मार्केटमध्ये डिमांड आहे. बघा तुम्ही बघू शकता, बघा अशा बऱ्याच प्रकारचे त्याच्यामध्ये डिझाईन असणार आहे मित्रांनो. त्यानंतर त्यामध्ये असे बघा कॅलिग्राफी, आता शिवजयंती येते तर शिवजयंतीच्या कॅलिग्राफी असणार आहे, ज्या की तुम्हाला गुगलला अवेलेबल होणार नाही मित्रांनो. सर्व काही ते आपल्याला कुठे मिळणार आहे मित्रांनो, आपले MARATHI GRAPHICS नावाचे जे ॲप आहे त्या ॲपवरती तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. त्याच्यामुळे आपले जे ॲप आहे ते डाउनलोड नक्की करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण तुम्ही डिझाईन जे बघितलंच असतील एकदम अशा ट्रेंडिंग अशा प्रत्येक फेस्टिवलच्या आपण डिझाईनचे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्याचे PSD file एकदम फ्रीमध्ये ठेवत असतो. आता ह्या तुम्ही ज्या काही डिझाईन बघताय मित्रांनो, याचा प्रत्येक डिझाईनवरती आपण एक एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, मग तुम्हाला समजून येईल आपण डिझाईन कशी बनवली, त्यामध्ये मटेरियल कसे यूज केलं.